Lagnanantar होईलच प्रेम या तुमच्या आवडत्या मालिकेमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज अशी इंटरेस्टिंग ट्विस्ट आहे की आपल्या जीवाने त्याच्या छातीवरचा टॅटू मात्र जाळलेला आहे आणि त्याला हॉस्पिटलला घेऊन गेलेल्या आहेत. आता यानंतर मानिनी खूप चिडलेली असते आणि ती देवासमोर बसून आपल्या जीवासाठी प्रार्थना करत असते. तेवढ्यातच तिकडून विक्रम येतो आणि म्हणतो, मानिनी अगं येत आहेत ते लोक, आता आलेत ते लोक. तेवढ्यात मानिनी देवासमोरून उठते आणि पाहते तर काय, जीवा त्याला स्ट्रेचवरून घेऊन आलेले असतात आणि त्या स्ट्रेचवरती जीवा झोपलेला आहे. त्याला एवढं काय झालेलं आहे आणि किती झालेलं आहे हे पाहून आपली मानिनी आणि वसू आत्या पूर्ण घाबरून जातात की नक्की किती त्याला भाजलेलं आहे आणि अशी अवस्था कशी काय त्याची. त्यामुळे त्याला पाहता क्षणीच तिला खूप राग अनावर होतो किंवा घाबरून येते ती. त्यामुळे ती सतत म्हणत असते की नक्की झालं काय आहे जीवाला, आणि त्याच्या अंगाला हात लावून पाहते तर काय, त्याला तापसुद्धा आलेला असतो. तर ती म्हणते जीवाला खूप ताप आलेला आहे आणि आता काय करायचं. तेवढ्यात आपला पार्थ म्हणतो की सगळ्यांनी आता बाजूला व्हा, आपल्याला जीवाला बेडरूममध्ये घेऊन जाऊ द्यात. मग तो मिथुन काकाला म्हणतो की सगळ्यांना बाजूला कर, आपण त्याला पहिलं बेडरूममध्ये शिफ्ट करूया. आता त्याला बेडरूममध्ये शिफ्ट करतात तेव्हा पार्थ तू पहिला थांब आणि मला कळू दे की नेमकं झालं काय आहे जीवासोबत आणि जीवाला एवढी जखम कशी काय झालेली आहे, मला नीट सांग, समजेल असं सांग. त्यामुळे लगेच पार्थ म्हणतो की तो शेकोटीत पडला आणि त्याला भाजलं आणि यानंतर आम्ही त्याला डॉक्टरकडे घेऊन गेलो तर त्यांनी स्किन ग्राफ्टिंग केल्यामुळे त्याला तो त्या ग्लानीमध्ये आहे, त्यामुळे तो बेशुद्ध आहे आणि तो शुद्धीवर येईल. माझं डॉक्टरांशी बोलणं झालेलं आहे, डॉक्टर म्हटले घेऊन जा म्हणून मी घेऊन आलो. आणि जीवासुद्धा म्हटला की मला हॉस्पिटलमध्ये थांबायचं नाही आहे म्हणून सुद्धा मी घेऊन आलेलो आहे त्याला. तर त्याने सांगितलं की त्याचा जो ताप आहे तो कमी होईल. तेवढ्यात मानिनी म्हणते की तो एवढा शेकोटीत पडेपर्यंत तुम्ही काय करत होता आणि तो काय लहान बाळ आहे का शेकोटीत पडायला? तेव्हा तू सांगतोयस की तो शेकोटीत पडला म्हणून, नक्की काय झालेलं आहे मला हे समजतच नाहीये, तो शेकोटीत कसा पडू शकतो? आणि मानिनी म्हणते हे सगळं घडलं तेव्हा तुम्ही सगळे होता कुठे? हे सगळं होईपर्यंत, तो आगीत पडेपर्यंत तुम्ही काय सगळे बघत बसला होता का? तुम्ही कुठे होतात? आणि तेवढ्यात ती जाते आणि नंदिनीला विचारते, तुला सांगितलं होतं ना की त्याला आगीपासून दूर ठेव म्हणून, तर तू ते सुद्धा केलं नाहीस. तेवढ्यात पार्थ म्हणतो, न आगीपासून दूर ठेवायला सांगितलं, मग हे कोणी मला का नाही सांगितलं?
तेवढ्यात विक्रम काका म्हणतात की अरे मी तुला कॉल केला होता सांगायला, पण तुला नेटवर्कच नव्हतं आणि त्यामुळे माझं आई बोलणं तुझ्या कानावरती पोचलं नाही आणि याचमुळे तुला मला सांगता आलं नाही. तेवढ्यात ती पुन्हा नंदिनीजवळ जाते आणि म्हणते ठीक आहे, तुला माहिती नव्हतं पण हिला माहिती होतं ना. तेवढ्यात पार्थ म्हणतो काव्याला माहिती होतं का? अरे काव्याला नाही पण त्याच्या बायकोला तर माहिती होतं, असं ती सांगते. तेवढ्यात ती एकमेकांकडे बघायला लागतात आणि नंदिनी खरंच खूप घाबरलेली असते. आता मानिनी नंदिनीला विचारते, हे सगळं घडत होतं तेव्हा तू कुठे होतीस आणि त्याच्या आजूबाजूला कोण होतं, आता हे तरी सांग. तेवढ्यात काव्या म्हणते की मी सांगते, जेव्हा शेकोटीत पडला जीवा तेव्हा त्यांच्या आजूबाजूला मिथुन काका होते. आता हे ऐकल्यानंतर पार्थला हे काही पटत नाही, कारण पार्थने सुद्धा पाहिलेलं असतं की मिथुन काका तिथे नसतात आणि मिथुन काका सगळ्यात शेवटी आलेले असतात. त्यांना सुद्धा कळत नसतं की पार्थला सुद्धा कळत नसतं की आपली काव्या खोटं का बोलते. आता तेवढ्यात इकडे ना मिथुन भाऊजी बेडरूममध्ये जातात जीवाजवळ आणि जीवाचा हात हातामध्ये घेतात आणि म्हणतात की जीवा हे काय करून बसलास वेड्यासारखं, काय गरज होती? काल रात्रीच तर तू माझ्याशी भरभरून बोललास, सगळं काही सांगितलंस आणि आज तू अशा अवस्थेमध्ये. I don't like this, I don't like this. तू ही जखम करून ठेवली आहेस छातीवरती, छातीवरची जखम घेऊन मिरवणार आहेस का? आणि छातीवरची जखम जरी दिसून नाही आली तरीसुद्धा तुझ्या मनातली जखम कशी भरून येईल? आणि या आधी मला का कळालं नाही की तुझ्या मनामध्ये नेमकं काय आहे, मी का ओळखू शकलो नाही? काल तू किती मन भरून बोललास आणि सगळं आकाश तुझ्या डोळ्यामध्ये मावेल, आभाळ तुझ्या डोळ्यामध्ये मावेल एवढा तू रडलास आणि अशा प्रकारे रडलास की जणू काही लहान मुलंच रडतंय. तर हे पाहून मला खूप वाईट वाटलं खरंच. यानंतर तुझ्यावरती असा अन्याय किंवा तुला असं दुःख मी बघूच शकणार नाही. अरे तू तर माझ्या खांद्यावरती खेळलेला आहेस आणि हे सगळं तुझ्या पदरी आलेलं दुःख मला नाही बघवणार. आणि हे हे सगळं बोलत तो हॉलमध्ये जातो. इकडे मानिनी तर आपल्या नंदिनीला जाब विचारत असते आणि तेव्हा आपली काव्या म्हणते की तिथे मिथुन काका होते. आता हे ऐकल्यावरती आपल्या पार्थला हे काही पटलेलं नसतं, तेव्हा तो म्हणतो की मिथुन काका तिथे कसे असू शकतात सांग काव्या, कारण मिथुन काका तर मला मदत करत होते आणि माझ्या नंतर ते तिथे आले होते, त्यामुळे मिथुन काका कसे असतील? तर ती म्हणते हो. आता काव्या मात्र खूप घाबरते आणि त्यानंतर म्हणते हो, पण आधी मिथुन काकाच होते आणि त्यानंतर मी, आणि मी होती त्यानंतर तिथे ताई आली होती. आता हे ऐकल्यावरती ती म्हणते की म्हणजे तुम्ही दोघीसुद्धा तिथेच होता आणि तरीसुद्धा तुमचं नाही माझंच चुकलं. मी नंदिनीला सांगण्यापेक्षा मिथुन भाऊजींना आणि पार्थला सांगितलं असतं की जीवाच्या जीवाला धोका आहे आगीपासून, तर आज ही वेळ आलीच नसती. वसुआत्या मध्येच तोंड घालते आणि म्हणते, मानिनी अगदी बरोबर बोलते. कधी तुझ्यावरती विश्वास ठेवलाय तिने आणि विश्वासाने ही गोष्ट सांगितली की तू त्याच्यावर लक्ष ठेव, तरीसुद्धा तू त्याच्यावर लक्ष नाही ठेवलंस. कसं ग, लाडकी सून समजते ना ती तुला, सगळं काही सांगते ना, तुझ्याशी शेअर करते आणि तू एवढी गोष्ट तिची ऐकू शकली नाहीस. असं बोलून वसू आत्यासुद्धा तिच्यावरती रागवते. आणि तेवढ्यात आपली नंदिनी मिथुन काकांना पाहते की ते बेडरूममधून आलेले आहेत जीवाला भेटून, तर ते शुद्धीवर आले का म्हणून विचारायला पुढे होते की मिथुन काका जीवा शुद्धीवर आलेत का? तेवढ्यात वसू आत्या म्हणते, बस कर तुझी ढोंगही, बस झाली, कारण की तुला काहीही तो बरा आहे का आता कशाला आव आणते सगळं काही बोलून. तर तेवढ्यामध्ये मानिनी सुद्धा ओरडते की बस कर, तू आता मला काही सांगू नकोस. आणि नंदिनी म्हणते की तुमचं आणि माझं बोलणं फोनवरती झालं होतं, त्या क्षणापासून मी जीवावरती लक्ष ठेवत होती आणि त्याचमुळे मला जेव्हा ते दिसले ते आगीजवळच दिसले म्हणून मी धावत धावत त्यांच्याकडे जात होती, पण तोपर्यंत त्यांनी हातात लाकूड घेऊन, आता हे ऐकल्यानंतर मानिनी म्हणते हातात लाकूड घेऊन म्हणजे काय, नेमकं काय म्हणायचं आहे तुला? आता सगळे आश्चर्यचकित होतात आणि म्हणतात काय लाकूड घेऊन काय, तुम्हाला मला सांगायचंच नाहीये का? मानिनी म्हणते तुम्हाला मला सांगायचंच नाहीये का नेमकं काय झालेलं आहे, तुम्ही कोणती गोष्ट लपवताय, काय झालं, लाकूड घेऊन काय केलं? तेवढ्यात पार्थ म्हणतो की नाही आई, तसं काही नाहीये, हे बघ जेव्हा जीवा शुद्धीवर होता तेव्हा तो मला म्हटला की मी शेकोटीमध्ये पडून मला लागलेला आहे, त्यामुळे असं काहीच घडलेलं नाहीये. हे ऐकल्यानंतर मानिनी मात्र अजून चिडते की हे काहीतरी लपवत आहेत आणि त्यामुळे ती सरळ हात जोडते नंदिनी समोर आणि तिला म्हणते की यानंतर ना जीवा त्याच्या पायावर उभा राहीपर्यंत त्याची काळजी मी घेईल आणि मी त्याची आई आहे, मी त्याची काळजी घेऊ शकते, यानंतर त्याची काळजी घ्यायला मी समर्थ आहे, त्यामुळे तू त्याच्यापासून जरा लांबच राहा. असं म्हणून ती जीवाच्या रूममध्ये जात असते. जीवाच्या रूममध्ये पार्थ आणि मानिनी जाते आणि त्याच मागून नंदिनी सुद्धा जाते आणि तेवढ्यात काव्या सुद्धा जात असते. आणि तोपर्यंत आणि विक्रम म्हणतो वसुआत्याला की चल तू माझ्याबरोबर किचनमध्ये, आपण तिकडे जाऊया. आणि यानंतर ते दोघं तिकडे जातात आणि मिथुन काका मात्र हॉलमध्ये असतात आणि त्यांना सगळंच आठवत असतं कालचं की आपल्या दोघांमध्ये काय बोलणं झालेलं होतं. काव्यावरून माझा जीवा काय बोलत होता की मी तिचं नाव माझ्या छातीवर कोरून घेतलं आणि तिने मात्र तिच्या नावाच्या मागे पार्थ दादाचं नाव जोडलं. आता हे आठवून त्याला खूप वाईट वाटतं.
विक्रम म्हणतो की काव्या तू राहू दे, तू मी आणि रम्या नंतर जाऊ आपण त्याला भेटायला.
आता तेवढ्यात इकडे ना आपली मानिनी आणि पार्थ जीवाच्या बेडरूममध्ये जातो आणि त्याच मागोमाग आपली नंदिनीसुद्धा निघालेली असते.
आता तू जाऊन तुझ्या खोलीमध्ये आराम कर आणि तुझी काळजी घे, तू पण थकली असशील ना, असं बोलून काव्याला ते पाठवतात.
तेव्हा नंदिनीला ती म्हणते, मी तुला हात जोडून सांगते, तू जरा त्याच्यापासून लांबच राहा आणि यानंतर तो बरा होईपर्यंत, शुद्धीवर येईपर्यंत तू मात्र रूममध्ये येऊ नकोस, मी आहे आणि तू काही येऊ नको.
आणि तेवढ्यातच वसुआत्यासुद्धा म्हणते की रम्या काव्याला घेऊन जा तिच्या बेडरूममध्ये. आणि तेवढ्यात काव्याला रम्या घेऊन जाते.
तर ती म्हणते, मलाही त्यांची काळजी वाटते म्हणून मी आलेले आहे, ते शुद्धीवर आलेत का मला त्यांना बघायचं होतं. ती म्हणते नाही, तू नंतर ये, आणि तिच्या तोंडावरतीच दरवाजा लावून घेते. आणि रम्या इकडे आपल्या काव्याच्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे, नेमकं तिकडे गेल्यानंतर काय झालं होतं हे काढण्यामध्ये बिझी असते. त्यामुळे ती म्हणते की काय झालं काव्य, तू एवढी अस्वस्थ का आहेस, मी समजू शकते आमचीच हालत काय झाली जेव्हा आम्हाला कळालं की जीवाला आगीमध्ये जीवाला लागलेला आहे किंवा आगीमध्ये तो पडलेला आहे, हे ऐकूनच आमचा जीव नुसता वरखाली झाला होता. तुम्ही तर तिथे होता, तुम्ही तर ते सगळं पाहिलं, नेमकं तिथे काय झालं होतं हे मला जरा सांगशील का? तर आपली काव्या मात्र शांतच असते आणि तिला ते सगळं आठवत असतं की अरे हे सगळं माझ्यामुळे झालेलं आहे आणि तिला खूप वाईट वाटत असतं आणि तेच वाईट वाटत असताना तिला रडूसुद्धा येत असतं. आणि इकडे मात्र आपली वसू आत्या विक्रमला ओरडते की अरे हे सगळं त्यांच्यामुळेच झालेलं आहे, त्यांनी लक्षही नाही ठेवलंस आणि तू इकडे त्या काव्यासाठी कॉफी बनवतोयस, तुला जरा तरी काही कळतंय की नाही? आणि माझ्या मते ना मानिनी एकदम बरोबर बोललेली आहे. बरो तुला वाटत असेल की मी यामध्ये थोडंसं मीठ लावून फोडणी टाकते वगैरे, असं काहीच नाहीये. माझं काळीजसुद्धा ना आईचंच आहे आणि त्यामुळे मी समजू शकते की मानिनीला किती त्रास होतोय आणि त्याचमुळे ती जे वागलेली आहे ते योग्यच वागली. पण ती नंदिनीच्या बाबतीत असं वागेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. तिने एवढा विश्वास ठेवला होता नंदिनीवरती, तर नंदिनीने लक्ष ठेवायला हवं होतं. आणि तू मात्र इथे ना त्या दोघींसाठी त्यांच्यासाठी कॉफी करत बस आणि त्यांना दे, हां तू त्यांना घेऊन मिरव म्हणजे झालं. आणि तुला माझा राग येत असेल तर येऊ दे, मला काही फरक पडत नाहीये. तर विक्रम म्हणतो की तू जरा शांत होतेस का, सगळे कोणत्या परिस्थितीतून आले तुला कळतंय ना, आणि तू हे काय बोलतीयस, तू जरा शांत हो. रम्या मात्र काव्याच्या जखमेवरती मलमपट्टी करायचे प्रयत्न करत असते आणि तिच्या मनातून काढायचा प्रयत्न करत असते की नेमकं तिकडे काय झालं होतं मला सांग, मी समजू शकते तुला, मलाही खूप वाईट वाटतंय आणि तू अशी रडू नकोस, असं करून तिला समजवत असते. आणि तेव्हा ना हिला आपल्या काव्याला सगळं आठवत असतं, तिकडे जे जे काही झालेलं होतं ना ते सगळंच आठवत होतं की मी त्याला त्या गेममध्ये त्याचा टॅटू दिसावा म्हणून शर्ट काढून जे गेम खेळायला सांगितलं होतं त्यामुळेच सगळं झालेलं आहे, माझंच चुकलेलं आहे. आणि तिला हे आठवून खूप जोरजोरात ती रडायला लागते की मी हे काय करून बसली, मी हे असं करायला नव्हतं हवं होतं, माझ्यामुळेच जीवाला त्रास झालेला आहे. आणि असा विचार करत करत ती खूप जोरजोरात रडायला लागते आणि हे म्हणतेच की हे सगळं माझ्यामुळेच झालेलं आहे. तर रम्याला मात्र वाटतं की नेमकं हिच्यामुळे म्हणतेय, कोणत्या गेममुळे झालेलं आहे. आता तुम्ही बाहेर गेलात तर गेम खेळणार होताच, पण असा कोणता गेम खेळलात की त्याच्यामध्ये ट्रू खेळायचं होतं, त्यामुळे खरोखर तो गेम खरंच बोलायचं होतं असं होतं त्याच्यामध्ये. त्यामुळे तुम्ही असा कोणता गेम खेळलात की त्यामुळे ही सगळी अवस्था आपल्या जीवाची झालेली आहे असं रम्या हिच्या डोक्यात भरवत असते की सांग मला सांग. तर ती म्हणते हो हे सगळं माझ्यामुळेच झालेलं आहे ना, मी तो गेम खेळायला सांगितलं असता ना आत्ता ही परिस्थिती आली असती. आता हे रम्याला कळतंच की हिच्यामुळेच झालेलं आहे, हे लोक गेम खेळत होते आणि हे जे बाकी बाहेर सांगितलेलं आहे की शेकोटीत पडला ते सगळं खोटं आहे. आता हे ऐकल्यानंतर रम्या अजून प्रयत्न करते तिला विचारायचा, पण काव्या काही सांगायचा प्रयत्न करतच नाही, पुढे स्वतःच्याच डोक्याला मारून घेते आणि रडायला लागते. आणि तेव्हाच ना आपली रम्या तिला जवळ घेऊन समजवते की नको रडूस, मी समजू शकते तुला. आता रम्या तिथून निघून जाते आणि पाहूयात आपण पुढच्या एपिसोडमध्ये नक्की काय होणार आहे आणि ते पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायचं बरं का. उद्याच्या एपिसोडमध्ये ना रम्या स्वतःच्या हातावरती फटके मारून घेते आणि छडीने फटके मारून घेते आणि लाल लाल करते की जाणेकरून की मी हे केलेलं आहे आणि याचा मला पश्चाताप आहे आणि मलाही त्याची शिक्षा झालीच पाहिजे. मोठमोठ्याने रडून स्वतःच्या हातावरती दुसऱ्या हाताने काठीने ती फटके मारून घेते. आणि यानंतर आपली नंदिनी आपल्या जीवासाठी काहीतरी घेऊन जात असते बेडरूममध्ये आणि तेव्हा पुन्हा मानिनी तिची हकलपट्टी करते बेडरूममधून. आता हे काय आहे नवीन ट्विस्ट हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आणि पुन्हा आपण अपडेट घेण्यासाठी बेल आयकॉनचं बटन नोटिफिकेशन जे आहे ते ऑल करून ठेवायचं, म्हणजे वेळेच्याच आधी ना तुम्हाला प्रोग्रामचे अपडेट भेटत जातील. आणि तुमची आवडती सिरियल असेल तर कमेंट्समध्ये मेसेजसुद्धा करायचा की तुम्हाला आजच्या स्टोरीमध्ये नेमकं काय वाटलं आणि या सिरियलमध्ये नेमकं काय घडलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं.